नमस्कार.
नमस्कार नमस्कार. छत बनवायला लागलोय बघा. छत बनवायचंय, रांगोळ काढून ठेवली आता महालक्ष्मी घरात घ्यायच्या.
ही ही चार पाईप, ही चार पाईप धर पहिल्यांदा साईडला काढ.
ती उभ्या करायच्या त्या ना.
हा तिकडं तिकडं वायरला होईल. हां
त्याची वाकणं त्यात आहे ती वाकणं काढू का?
का बायकोला बघा देतो छत करून काय करायचं आहे. सकाळ झालं वैताग आणला होता तिनं.
आई त्याच्यात पण असतो ना.
इथंच आहे ही पाईपाचा आण ग.
नाही काय मग करून देतात. इतक्या दिवस बायको अपघात होती की.
ह्यात नाही या खाटत जात आहे ना ग, या खाटत नाही
हो हा जातोय.
सहा बाय
अहो नाही नाही, बाजूला बाहेर घ्या ना, मोठं होतंय छत.
बघूया आधी.
कशाला आत जागा अपुरी करताय?
ह्यातली एक नळी काढ, तर ते एक नळी उभा कर, मग कळते नळीच्या अंदाजा कळते या. आका कुठे गेली? आकाला ये म्हणावं.
आकाव
आका इकडे पाईप जरा आका
गुडल्या
इधर ह्यातली पाईप एक काढ.
मोनाला बोलू का? मोनाला
मोना इकडे मोना, त्याचा पाईप जर म्हणून जशी
धरले.
दमा नाही आत घ्यायला लागते.
वाका नसतं ह्याला वा वाकान जोडू आधी.
वाकड वाकड काढ, ठेवतो तसं त्याच्यावर.
वाकणं जोडून जोडू पाय पाय करून खाली ना जोडा आता.
हे उंच आहे हा, एक उंच असते कुठलं
हे आहे उंच उंच असतंय ते खाली वर काय ह्या बायपास नाही काय उंची घुसू का मी बी उंच?
हम्म लाव लाव पटा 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 पटा.
उंच आहे ते ह्यात घुसू ना.
लाव. खाली मोकळंच असते ना, पण खाली नाही लावा है ना,
होय खालनं पण आहे की वाटतं का नाही? हाय खालनं पण होय.
आहे का? मग ही हां इकडे
इकडे एक आणि तिकडे एक जाते.
इकडे इकडे कसं
ही मोठा आहे आणि ती बारका आहे.
मागे एक मागे इकडे एक आणि इकडे एक जाते. त्याला बसवलंय वर, खाली बसवलं नाही का?
बोलल्या त्या कोपऱ्यात जात पाईप धरायचं तिकडे पलीकडे कपाडाकडं.
कुठं? इकडं.
हां तिथं उभा राहा.
हो तुला नंबर जाऊया.
आता ही आडवी टाकूया आधी ह्याच्यात, आडवी लावूया आधी.
खाल खालचं लावूया आधी, खालचं जर खाल नाही जाम आहे करायला. दाव जमलं का?
मोहर येत ही ह्याच्या खाटाच्या मोहर येत आहे बच्चा ती.
येते ना.
होय, फक्त ह्याची पाईप आडवी येते, ही आतनं का टाकावं लागते.
आता वरचं धर, वरचं
हे बघा अलीकडे वाडा छत, वाडा बाहेर
बरोबर.
पाय बघा कुठे टेकते.
मला नीट धर, नीट धर की वर इकडं धर की मला तसंच बसली मागं बसायला खरडून असू दे.
सर की इकडे सर मागं. हां
बरं इकडे
टेकलंय.
तिथं वाकाने येणार आहे पुन्हा अजून.
जरा पुढं सर, सर पुढं. ही पायपा काढ जरा खालच्या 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 पायपा काढ की साईडला. मागं बाका नाही एक पाईप घे इकडं.
मग वरचं पुन्हा टाकू आधी खालचं सांगडा करू.
बघतो तिकडून पलीकडून आडवे टाकचं जा. एक पाईप आणि एक वाकान दे.
एक का दोन लागते तिथे
एक पाईप लागते वाकणे दोन.
वाकणं दोन
जरा खाट पुढं सारखी बघ उभा राहायला ही येते.
पुढंच आहे सारखं पुढं सारखं.
चला बघा मित्रांनो, अशी तयारी आहे. लक्ष्मी घ्यायची आहे आता थोड्या वेळात. म्हणलं ही जरा करू लागावं.
सगळी बाहेरची तयारी झाली, रांगोळ बिंगोळ पुन्हा माझ्या व्हिडिओ मध्ये दिसेल.
हां हां
कुठे कॅमेरा? मी इकडे बघून मनाकडे बघून
आकापाशी नळी उभा करून देतात ते.
देते थांबा.
हा हिथं ये, हिथं धरतो,
तिला झालं
हिथं धर. हां हलवायची नाही. हा बसलं का? दोन्ही जाम बसवाय नाही.
हलवते ते हलते वरच.
बघूची पायपा.
दोन दोन्ही दोन्ही कर. त्यान गोडले इकडे इकडे सारखे. इथं धर, इकडे ये. हे सरळ सरळ इकडं.
चला. हां सोड सोड. हां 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 हे धर, असं नॉर्मल धर, असं वडू नको द्या.
मिरची टाका.
थांब
इकडे लावा, इकडे लावा तुम्ही आता.
थांब, हे वाखण
लय उंची आहे.
थांब, तुला नाही बाजू.
खुर्ची घेऊ का मी?
हे तर धर, धरी दाबू.
हां बघू इकडची.
आणि त्या लय वडू नको.
दोन असतील अजून.
ते असंच ठेवायचं पण ह्यात बांधून हो, शिकूट टाकू नका.
आणि वरच काय नसतं का त्याला?
हाय म्हणलंय की तुला, तुला किती गडबड झाली.
वाचतोय इथं हात लाव की आका नुसतं तसं. हो वाकण सरळ करा ते
बघू एक येतंय का नाही. कोडं पडलं होतं, आलं होल्डिंग कराय. काय फुल्डिंग फुल्डिंग कराय.
सोपं असतं ह्यात. ओके घे.
त्यात आहे त्या पिशवीत करा. गणपतीला एक पंखा आणला मी. कुत्रे आहे दोन फायबरचे, ते दीडशे रुपये आणले. त्यांनी म्हणलं आधी छत घेऊन ठेवूया, पुन्हा माझी मी सजवतो म्हणले. लाईटिंग आणली त्यांनी बघा. गणपती आणला एक मोठा.
कसं आहे ह्याचं?
मी तर पहिल्यांदा बघितला.
हे जे आहे ना हे पुढं आहे.
थोडा
अजून ह्याचं पुढचं. हां हे धरा असं पुढं तुमच्या
वरनं टाकायचं खाली,
घेता का ह्याच्यावर?
वडू नको तसं.
तसं काही नाही होत त्याला, वजं पडलं का बसतं फिट.
एकदा बसला ना
वड.
पप्पा, ही मंडप टाकली आणि असत.
हम्म? हो, तो वायर बिरला हात लागल. टाक सगळीकडून आधी खाली. खाली येऊ का वडायला? हम्म? थांब, हे दोन आधी. थांब थांब थांब, ही इकडून इकडं टाका.